हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगवर. तर आज आम्ही काय खेळणार आहोत ते आपण पाहूया. चला तर आहे आरवी आणि हे माझे फ्रेंड्स. हे आता सायकल खेळतात आहे आणि आमच्या गावामध्ये खूप वस्त्या आहेत. तर हे दोघं खेळत आहेत. आरवी पुढे बसली आहे. ह्या कोंबडे पण खेळत आपलं खात आहेत. तर तो पुढे गेलाय.
तर तुम्ही तर स्टार्टिंगचा जो व्लॉग बघितला असेल तर तो खुशीने अँकरिंग केलेला आहे आणि तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट करून सांगा, कारण तिचा खूप हट्ट होता की मला काकी व्लॉग करायचं, म्हटलं करू शकतेस तू, तर खूप मस्त केलं आहे आणि प्रयत्न पण छान होता. आणि इथं आरवीचं बघा सायकल खेळायचं काम चालू आहे आणि व्ह्यू पण खूप मस्त होतं, वातावरण खूप मस्त होतं, 4च्या पुढचं वातावरण होतं. आणि इथं अक्काने मस्त असं चुलीवर चहा केला होता. सो आम्ही आनंद घेतला चहाचा. आणि त्याच्यानंतर ही आरवी बघा दिवसभर तिची सायकल खेळायचंच काम चालू होतं. आणि कसं आहे, तिला 2 वर्षाची होती त्यावेळेस तिच्या आजीने तिला गिफ्ट सायकल केलेली. सो तिने ते खेळलं तर नाही, आमच्याकडून जेवढं होईल तेवढं तिला खेळवलं, पण नंतर अशीच इकडे तिकडे पडून ती खराब झाली. पण आता जशी कळायला लागले, खेळायला लागले, ते एकदम परफेक्ट अशी सायकल चालवते ती. सो काय लहान मुलांचं असंच असतं, आपले स्वतःची ठेवायची आणि दुसऱ्यांची घ्यायची असंच असतं. तर काय हे सगळं चालायचंच. आणि त्याच्यानंतर मग आम्ही नाईटला आलेलो आमच्या इथं श्रीगोंदामध्ये जरा शॉपिंग करायची होती आम्हाला कपड्यांची. आता दिवाळी म्हटलं की शॉपिंग राहतेच सगळ्यांची. सो तुमची पण झालीच असेल दिवाळीची शॉपिंग. सो काय काय घेतलं सगळ्यांनी? आम्ही तर आता कपडे घेणार आहोत. तर नाईटचा व्ह्यू पण खूप मस्त होता आणि सगळीकडे लायटिंगच होते आणि संध्याकाळचं असं फिरायचं म्हटलं तरी खूप भारी वाटतं. सो मग नंतर आम्ही दुकानात आलो कपडे घेण्यासाठी मुक्ताई टेक्स्टाईलमध्ये. तर श्रीगोंदामध्ये हे दुकान आहे, तर तुम्हालाही माहीत असेल हे मुक्ताई टेक्स्टाईल. तर मस्त आहे व्हरायटीज वगैरे, साडी ड्रेस वगैरे. सो मला साडी घ्यायची होती आणि अरवीला लेहंगा घेतला, अरवीच्या पप्पांना कपडे घेतले. सो खूप जास्त अशी शॉपिंग केली आम्ही, जे की आम्ही कधी एवढी करत नाही. आणि खूप मस्त भेटले आम्हाला सामान. आणि हे आरवीच्या पप्पांचं इथं बिलिंगचं काम चाललेलं. तर नंतर आम्ही मग कॉस्मेटिकच्या दुकानामध्ये थोडी शॉपिंग करायला आलेलो. त्याच्यानंतर मग आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर मग आम्ही धनपूजन होतं त्या दिवशी. सो घरी आल्यानंतर मस्त अशी पूजा केली. सो आजच्यासाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.